काय भावा, आर टी I file केली म्हणे तू? नाही, तुला काय माहिती हवी होती तर आपल्याला सांगायचं ना.
हा, अरे आपल्या भाईला साहेबांनी केलेली कोणती पण माहिती विचार, भाईंना सगळं माहिती आहे.
असं चला दाखवतो. हे बघा, मुलांना खेळण्यासाठी किती सुंदर मैदान बनवलंय ना. दिसतंय का पाण्याची टाकी? संपूर्ण विभागाला इथूनच पाणी मिळतं. हे बघा, खूप सुंदर शौचालय बांधलंय ना इथे. किती सुंदर रस्ता बनवलाय ना इथे.
भावा यार, तू जे काही दाखवलंस ना त्यातलं काहीच दिसलं नाही.
नाही सापडणार, कारण आज झालेला विकास फक्त कागदावर आहे आणि प्रत्यक्षात मात्र झोल.
अरे यार, आणि हे गेले पंधरा वर्ष सत्तेत आहेत.
म्हणजे पंधरा वर्ष फक्त झोलच करतायत.
अशा झोलर माणसाला आता आपण करूया राम राम आणि आपल्या विकासासाठी झटणाऱ्या माणसाला आपण करूया आपलं अमूल्य मतदान.
झोलर लोकांना आता जनता साफ करणार. इंजिनाच्या साथीने विकासाचे नवे डबे जोडणार. संकल्प करूयात घाटकोपरच्या नवनिर्माणाचा. मनसेचे अधिकृत उमेदवार श्री गणेश अर्जुन चुक्कल यांना क्रमांक एक चे बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा.